नमस्कार बाळांनो, आज एक मजेदार गोष्ट घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. माकड, टोपीवाला आणि लाडूचा डब्बा. एके दिवशी जंगलात एक माकड राहत होता. त्याचं नाव होतं भोंद्या. भोंद्या खूप खोडकर होता. कधी झाडावरून लटकायचं, कधी पक्ष्यांच्या घरट्यात डोकवायचं आणि कधी अशाच गाजरावर डल्ला मारायचा. एके दिवशी जंगलात एक टोपीवाला आला. तो म्हणा म्हटला, अहो जंगलवासियांनो, मस्त मस्त टोपी घ्या, उन्हापासून बचाव करा. भोंद्या झाडावर बसून पाहत होता. त्या त्याला एकदम कल्पना सुचली. अरे वा, मी पण टोपीवाला होणार, पण आधी टोपी मिळाली पाहिजे पाहिजेत ना. टोपीवाला थकल्यामुळे एका झाडाखाली झोपी गेला. त्याच्याजवळ टोपीची टोपली होती. भोंद्याने हळूच खाली उडी मारली, एक टोपी उचलली आणि डोक्यावर घा घातली. आरशात बघितल्यासारखा तो झाडाच्या पानात स्वतःकडे पाहू लागला. वाह, काय स्मार्ट दिसतोय मी! आता सगळ्या टोपी माझ्या. तो एक एक करून सगळ्या टोपी झाडावर नेऊ लागला. टोपीवाला उठला आणि ओरडला, अरे देवा, माझ्या टोपी कुठे गेल्या? वर बघितलं तर सगळे माकडं टोपी घालून पोज देत होते. कोणी सिनेमा हिरो सारखा, कोणी राजासारखा, कोणी विदूषकासारखा. टोपीवाला रागावला आणि म्हणाला, अरे माकडांनो, माझ्या टोपी खाली टाका, पा नाहीतर मी रागावेन. पण माकडं काय करतील, सगळे त्या त्याची नक्कल करतात. तो रागाव रागात हात वर केला. माकडांनीही केला. त्याने पाय हा आपटला, माकडांनीही आपटला. तो टोपी काढून जमिनीवर फेकला. सगळ्या माकडांनी पण टोपी फेकल्या. टोपीवाला आनंदाने म्हणाला, वाह, शाबास माझ्या छोट्या माकडांनो, धन्यवाद. आणि टोपी उचलून निघून गेला. पण गोष्ट इथे संपत नाही बरं का. दुसऱ्या दिवशी भोंद्याने ठरवलं, आज टोपी नको, काहीतरी वेगळं करूया. तो बघतो तर एक शाळेचा मुलगा जंगलाच्या वाटेने चालला होता.
हातात लाडूचा डब्बा. भोंद्या हळूच खाली आला आणि डबा हिसकावून वर गेला. डबा उघडला तर अरे, आत लाडूऐवजी भाजलेले कारले! भोंद्याने एक तुकडा खाल्ला आणि चेहरा बघताच सगळे माकडं खिदळू लागली. भोंद्याला समजलं, हे कारल्याचं लाडू सापडलं होतं. मुलगा खाली हसत म्हणाला, शिक ना आता भोंद्या, चोरी करायची नाही. भोंद्या पण हसला आणि म्हणाला, ठीक आहे बाळा, पुढच्या वेळी मी कारले नाही, गाजर चोरी चोरी करेन. आणि सगळं जंगल भोंद्या भोंद्या करा कारल्याचा राजा म्हणून हसत राहिले. बाळांनो, गोष्ट आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.